नमस्कार, मी स्मीता सोनी. साहित्य जागरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त घेतल्या जाणाऱ्या मधुवंती हसबनीस पुरस्कृत स्मृतिविशेष मुकुंद फडणवीस स्मरणार्थ ओळींवर आधारित स्वरचित काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी माझी कविता ध्वनिमुद्रित करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे दिसू लागले मला कधी जर. पहायचे आहे जग हे सुंदर, दिसू लागले मला कधी जर. पहायचे आहे जग हे सुंदर, दिसू लागले मला कधी जर. काय पाहीन सर्वात आधी, प्रश्न आहे मोठा, चला करूया यादी. काय पाहीन सर्वात आधी, प्रश्न आहे मोठा, चला करूया यादी. प्रथम पाहीन आईला, जिने आणले या जगात मला. प्रथम पाहीन आईला, जिने आणले या जगात मला. मग पाहीन बाबांना, ज्यांनी शिकवले जगायला. मग पाहीन बाबांना, ज्यांनी शिकवले जगायला. पाहायचे आहे निसर्गाला, निसर्गातल्या विविधतेला. पाहायचे आहे निसर्गाला, निसर्गातल्या विविधतेला. पाहायची आहे सारी सृष्टी, फिरून संपूर्ण जगभर. पाहायची आहे सारी सृष्टी, फिरून संपूर्ण जगभर. दिसू लागले मला कधी जर. पाहायचेत निरागस हसू बालकांचे. पाहायचे निरागस हसू बालकांचे. वाचायचेत चेहरे माणसांचे. अनुभवायचे डोळ्यातील भाव, जे घेतात अंतरीचा ठाव. अनुभवायचेत डोळ्यातील भाव, जे घेतात अंतरीचा ठाव. दूर होईल नात्यातील अंतर, दिसू लागले मला कधी जर. दूर होईल नात्यातील अंतर, दिसू लागले मला कधी जर. दूर होतील अनेक अडचणी, जगता येईल स्वावलंबी जीवन. दूर होतील अनेक अडचणी, जगता येईल स्वावलंबी जीवन. जवळ येतील लोक निर्मळ मनाने, मिळतील आणखीन आनंदाचे क्षण. जवळ येतील लोक निर्मळ मनाने, मिळतील आणखीन काही आनंदाचे क्षण. ऐकावे लागणार नाहीत शब्द, बरं झालं असतं तुला दिसत असतं तर. ऐकावे लागणार नाहीत शब्द, बरं झालं असतं तुला दिसत असतं तर. दिसू लागले मला कधी जर, दिसू लागले मला कधी जर. धन्यवाद.